ममतेचे सुंदर बेट आहे नारी, ममतेचे सुंदर भेट आहे नारी, ईश्वराची अनमोल भेट आहे नारी. ममतेचे सुंदर भेट आहे नारी, ईश्वराची अनमोल भेट आहे नारी. सत्वशील करुणा नाव आहे नारी, सत्वशील करुणा नाव आहे नारी आणि संस्काराचं अख्खं गाव आहे नारी. प्रीत मीत गीत जगण्याची रीत आहे नारी, प्रीत मीत गीत जगण्याची रीत आहे नारी. मुरलीतील कान्हाचं संगीत आहे नारी. ढाल कधी तलवार आहे नारी, ढाल कधी तलवार आहे नारी. सृष्टीचा अनोखा अलंकार आहे नारी. अरे मूर्ख म्हणती जगती शाप आहे नारी, अरे मूर्ख म्हणती जगी शाप आहे नारी. विधात्याचा जणू आशीर्वाद आहे नारी. जिजाई रमाई मुक्ताई स्वरूप आहे नारी, जिजाई रमाई मुक्ताई स्वरूप आहे नारी. आणि एकाच जन्मी किती किती रूप आहे नारी, एकाच जन्मी किती किती रूप आहे नारी. लेक वाचवा, लेक शिकवा, लेक वाचवा, लेक शिकवा, लेक वाचवा, लेक शिकवा, होईल जगाचा या उद्धार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. जर नसती मा जिजाऊ, घडले असते का शिवबा? मन मनात असता का हो पेटला स्वराज्याचा दिवा? लेक वाचवा, लेक वाचवा, लेक शिकवा, लेक वाचवा, लेक शिकवा, थोर जिजाऊचे उपकार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. घराघरात असती का हो वाहिली ज्ञानाची गंगोत्री? जर नसती संगतीला ज्योतिबांच्या सावित्री. लेक वाचवा, लेक वाचवा, लेक शिकवा, लेक वाचवा, लेक शिकवा, पेरू सावित्रीचे संस्कार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. वेडी बहीण वेडी माया, हट्ट ताटी उघडाया. संत ज्ञानोबा माऊली, थोर मुक्ताई साऊली.
लेक वाचवा, लेक वाचवा, लेक शिकवा, लेक वाचवा, लेक शिकवा, घेऊ मुक्ताईचा आधार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. लेक वाचवा, लेक शिकवा, लेक वाचवा, लेक शिकवा, होय जगाचा या उद्धार. मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार, मायबाप थोडासा करा विचार. धन्यवाद.